युग झाला परीक्षेत नापास, रम्याने लावला नंदिनीवर आरोप, पार्थ झाला अस्वस्थ. lagnanantar hoilach prem ही मालिका सध्या एका रंजक वळणावर सुरू आहे. मालिकेच्या आगामी भागामध्ये मानिनी काव्याचं सत्य समोर आल्यामुळे तिच्यापासून दुरावा निर्माण करत आहे. तर दुसरीकडे युगने नंदिनीसमोर एका मोठ्या गोष्टीचा खुलासा केला आहे, त्यामुळे नंदिनी देखील अस्वस्थ झाली आहे. तर मानिनीच्या हाती युगचा रिझल्ट लागल्यामुळे कुटुंबासमोर युगचं सत्य समोर आले आहे आणि ते म्हणजे युग परीक्षेत नापास झाले आहे. त्यामुळे पार्थ आणि जीवा हे दोघेही जण त्याला समजवण्याचा प्रयत्न करत आहे. यावरच रम्याने नंदिनीवर आरोप केला आहे, तो म्हणजे की नंदिनीला हे सर्व माहीत असून देखील तिने कुटुंबापासून ही बातमी लपवून ठेवली. त्यामुळे आता काव्या देखील रम्यासोबत वाद घालत आहे, त्यामुळे पार्थ थोडा अस्वस्थ झाला आहे. तर मानिनी रम्या की नंदिनी दोघांपैकी नक्की कोणाची बाजू घेईल? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.